नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे बरेच नागरिकांना कुत्राने चावला. नांदुरा नगर परिषदचे दुर्लक्ष. नांदुरा शहरात भटक्या कुत्र्यांचा उच्छाद, नागरिकांचे जीव धोक्यात. नांदुरा नगरपरिषद मुख्य अधिकारी झोपेत. नांदुरा शहर आज भटक्या कुत्र्यांच्या विळख्यात सापडले आहे. गल्ल्या, मोहल्ले, रस्ते, शाळा, धार्मिक स्थळे, दवाखाने कुठेही नजर टाकली तरी फक्त भटकी कुत्रीच नागरिकांचा पिच्छा पुरवताना दिसतात. लहान मुले शाळेत जाताना भीतीने रडत आहेत. महिला व वृद्ध नागरिकांना रस्त्यावर चालणेही मुश्किल झाले आहे. कुत्र्यांच्या हल्ल्यामुळे नागरिकांना कायम भीतीने जगावे लागत असून आरोग्याचा गंभीर प्रश्न उभा राहिला आहे. तरीही नांदुरा नगरपरिषद मात्र डोळेझाक करून बसली आहे. शहरातील जनतेचा रोष उफाळून आला असून नागरिकांचा थेट आरोप आहे की नगरपरिषद जाणूनबुजून या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे. कुत्र्यांच्या हल्ल्यामुळे एखाद्या मुलाचा किंवा नागरिकाचा जीव गेला तर त्याची जबाबदारी नगरपरिषद प्रशासनाची असेल. आजवर नगरपरिषदेकडून केवळ आश्वासनांची पखरण झाली, पण भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण आणण्यासाठी एकही ठोस पाऊल उचलले गेले नाही. नागरिकांची सहनशक्ती संपत चालली आहे. जर तातडीने कारवाई केली नाही तर संतप्त जनता रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल, असा इशारा देण्यात आला आहे. आता नगरपरिषद प्रशासनाने तात्काळ जागे होऊन शहरातील भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नावर ठोस व निर्णायक उपाययोजना करणे अत्यावश्यक झाले आहे.
ये ताज चौक रजा मस्जिद के पास में देखो कुत्तों का बाजार कितना है। ये ये छोटे छोटे बच्चों का रास्ता है।
अन्यथा हा संताप प्रचंड आंदोलनाच्या स्वरूपात उसळल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावरच राहणार आहे.
यहाँ पे मस्जिद में नमाज पढ़ने वाले बच्चे आते हैं, मदरसे में मकतब में जाने वाले आते हैं। ये बाजार देखो, ये ये कितनी तकलीफ है। ये ये कितने इंग्लिशन लेना, कितने करना, मतलब ये कितने इधर आठ दस बच्चों को काट लिया अभी कुत्तों ने। ये ये कहाँ कहाँ से आए? नगर पालिका जरा सा भी इसका टेंशन नहीं ले रही है, नहीं ले रही है पूरी।